नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही चाललोय नमन फिरते खेळायला फिरते खेळायला.
हा,
तर आज आहे आज वार कुठला आहे रे?
आज वार मेलास काय माहित,
सोमवार
सोमवार सोमवार आहे आज सोमवार.
सोमवार आहे.
सोमवार आहे, माझा वार आहे, माझा वार आहे.
सोमवारचा आम्हाला दिसलाय वार.
टोपी वाकडी झाली माझी.
आता आम्ही वाट चुकलोय, आम्ही वाट चुकलोय. कुठे जायचंय?
पाटी पाटी आहे, पाटी आहे, पाटी बॅक कॅमेरा कर.
पाठी जायचंय, पाठी जायचंय आम्हाला, पाठी जायचंय. बॅक कॅमेरा नको, पुढचाच कॅमेरा बरोबर आहे. आता आम्ही इकडून असं जाणार. आम्ही आता कानूर कोण लावू, कानूर कोणला, कानूर कोण हे आमची खिरेडी.
कानर कोण?
इकडनं असं जायचंय आम्हाला. आता आता हा जाता आता जाता.
आम्ही सौरभ जोशी बनणार आहोत.
स्वराज फेपडे पण
पप्पूला पाठवायचा पुढं, पप्पूचा
पप्पो
मी
काय गेला बंडल हातच मारतो.
चल डायरेक्ट आरती कर. हातातच आली पाहिजे.
आणि हा आमचा आहे मुर्दुंगवाला समीश फेपडे. हा बघा समीश फेपडे मुर्दुंगवाला.
तुम्ही हाय करा, आमच्या अकाउंटला सपोर्ट करा.
हाय केला हाय केला हाय केला हाय हाय.
व्हिडिओ जास्त मोठा नको करू.
हाय गाईज अँड बॉयज.
गाय
गाईज अँड बॉईज. आता आपण चाललोय.
आपण एक छोटासा ब्लॉगर आहे.
आपण छोटासा एक ब्लॉगर आहे, कधीतरी करतो सुचल्यावर.
आम्ही कसं दररोज
आता आम्ही पुढच्या घरात चाललोय इकडून असं.
पुढे गेले तरी असं आलं असेल पाठी ते.
हाय गाईज, नमस्कार नमस्कार करा रे सगळ्यांनी.
नमस्कार. जय खेले.
जय केले. आणि आता कानूरकोंड झाली आहे. आता कानूरकोंड गावकऱ्यांच्या इथं नाचलो, तिथं थोडासा एक प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळं आम्ही आता दुसरीकडे चाललोय परत.
लगेच हॅक लावलेला होता आम्ही.
आता आम्ही चाललोय लावगण साड्यावर. आम्ही चौघ चौघजण लावगण साड्यावर चाललोय. आणि हे आमच्या इथं खेले आहेत, खेले पण आहेत, मागे पण आहेत, खूप आहेत. हां कुठं
चकना नाही
दुकान नको, दुकान आज बंद असेल दुकान. आज दहावीवाल्यांचा पेपर आहे. आमचा एक माणूस दहावीवाला आहे, तो पेपराला गेलाय. दोघं जण आहेत, एक गेलाय पेपराला, दुसरा पण पेपरालाच गेलाय तो पण. ते दीड वाजता येणार आमचा डब्बा घेऊन, दीड वाजता डब्बा घेऊन येणार आहेत. तेव्हा आम्ही तुम्हाला भेटूच सोबत सर्व दुसरा ब्लॉग.
संदेश Hi guys, welcome back to my channel.
Hi guys, channel channel
तो आज हम जा रहे हैं मराठी मराठी मराठी.
लावगण साडा, लावगण साडा.
त्यांचं सोडा गाईस, तुम्ही आम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून एक यू इंस्टावरती I D खोललेली आहे एम ब्रदर्स म्हणून, एम ब्रदर्स झिरो सेवन.
हां ऐका, ए हा I D खोलली ते एम ब्रदर्स.
त्या I Dila follow करा, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील कोकणातले कशी पोरं परंपरा जपतात ते.
हां
त्यात एक मुंबईकर आहे, तो तुम्हाला ओळखेलच लगेच.
हा बघा, हा मुंबईकर आहे चष्मेशवाला. बाई कोण नाही
आणि मीच सांगतोय आणि ह्यांना सांगायला पाहिजे तर मीच सांगतोय, हा खुलावलेला पोर आहे जरा.
सर्वच.
आम्ही कसे कोकणी आहोत ना, लगेच लक्षात येत नाही.
<laughs> तर भेटूया नंतर.
बाय my channel.
Hi guys, आत्ता आम्ही आलोय कुठे रे आली आपण?
आता आपण गुरु ह्याच्यात चाललोय, गुरव
गुरवाडीत. गुरवाडीत आलेला आहे. आणि आत्ता आमचा दुसरी दुसरी वाडी आम्ही करायला आलोय. कारण कोणी झाली नंतर आता आपल्याला इथं गुरवाडीत आलोय. तर आता गुरवाडीत आमची नाहीत, हे आता इथं नाचतंय ते आमचे नाहीत, दुसरेच आहेत.
गुरवाडी आपण नाही दुसरी
कुठचे आहेत दुसरे माहीत नाही, पण दुसऱ्या गावचे आहेत.
दुसरी भीड आहेत ते दुसऱ्या गावचे.
इथं वरती नाचतात आहेत. दाखवलं असतं पण नाही, मध्ये घर आहे,
असं पण मध्ये घर आहे
नाही,
दिसणार नाही.
आणि हे तर कसला तरी आकार आखून ठेवलेला आहे, पण तो समजत नाही कसला
इथे दिसू थोडस थोडस
वरती आहेत.
हे आपल्या पेटाचं माहित आहे.
आणि इथं गाव गुरवाडीतली होली
असे एवढे जवळ भाई, एवढ्या पाट्या.
अरे ह्या मेला खटकसारखं ना
झालेली आहे, होली चालतात, होली चालतात. आणि इथं त्यांचं आठ्यापडचं मैदान आहे मोठं.
पारा
आता नाही आम्ही चाललोय कुठून, वाट कुठं आहे?
इथनं
इथून वाट आहे.
काही जायचं पण
असं जायचं, काल्या जातोय वाट दाखवत. बघूया काल्याची वाट कुठं जाते ती. असं जातोय आम्ही. हाय ग, दमलोय नुसतं चालतोयच. कानरकोंडपासून इथपर्यंत चालतोयच, चालून चालून दमलोय. बघूया आता पुढं कुठं जायचं आहे ते.
आता इथे जवळ आहे मी.
काल्या म्हणतोय जवळ आहे, जवळ नसला तर त्याला बघूयात.
आता मला
आलो आम्ही. आता आम्ही दुर्गवाडीत चाललोय परत. गुरवाडी ते वरती भिर गेलं इथे लावगण साड्यावर ते लोक करतील. ते लोक आले की डायरेक्ट इथे येतील गुरवाडीत. गुरवाडी झाली मग आम्ही डायरेक्ट सानेवर खाली आंबेडात, जिथं आमचा शिमगा होतो तिथं, तिथं शिमगा होतो तिथं. हे मागणं येत आहेत अजून खूप जण आहेत.
हा हा,
आपण वडापाव खाली
काय जवळ
लव वडापाव,
इकडनं जायचंय, बघूया आता.
लव वडापाव
खाली वांदर आलेत वाटतं. इथं कणबाची कणबाची बाग आहे. एक असा असतो कोण त्याला काय म्हणतात रे, वांदर नाही रे, काय ते, तो गुरका.
वांदर
हा गुरका आहे, गुरका वाटतंय खाली आहे तो ओरडतोय.
तुला घाबरू द्या काय
वांदर आहेत, वांदर वांदर आलेत म्हणून नको, वांदर आलेत म्हणून ते
ते साई पप्पू पप्पू
कसं
ओरडतायत. गुरका आहे गुरका.
वरच्या दरवाजा कडीत लावून
आणि त्याला भेटला तर दाखवतो तुम्हाला गुरका कसा असतो गुरका.
कुठून चाललोय का आम्हाला माहितीच नाही, पण आम्ही चाललोय.
अरे मी झाले की तीस तीस सव्वीस तेवीस सव्वीस पर्यंत आहे.
मला माहित आहे.
सगळे ऑर्डर बिर्डर करून जाणार आहे.
काय तेवीस चोवीस कसली ते काय ते चोवीस पर्यंत आहेस तू?
बाबाची हल्दी पण आताच करून घेऊया काय. हा बाबाला हळद चढवून ठेवूया, लग्न झालं की लगेच उतराय बरी.
हां <laughs> आता चढून ठेवा आणि ती हलत कधी परत कुसू कुसापर्यंत जाऊ दे.
पण हा घरात घरात बाहेर नाही पडू शकत.
कसं पण एवढ्यात बरा होशील तेवढीच राहिली म्हणजे
घरातल्या घरातच ठेवायचं. पोत्रीच्या बाहेर पडला की दांडकेन टाकतो.
अर्धी चढवायची पोटाच्या वर नाही.
अर्ध्या घराच्या बाहेर
हाय गाईज, परत आलोय, बघतोय, पोचतोय आणि तुम्हाला एक वाट दाखवतो.
पोचली लोक.
ही जुनी वाट आहे, जुनी वाट,
जुनी वाडाची चालायची
ही जुनी वाट आहे. ही बघा कशी दगडाने बांधलेली आहे जुनी वाट.
असं होतं. खरं मसनवट आहे काय तर
नाही अरे तो वाडा आहे, वाडा वाडा.
बामणाचं घर आहे.
हम्म असं जातोय, जुनी वाट आहे बघा,
कुठल्या किती नाही
थोडं थांब.
अशी दगडाने बांधलेली जुनी वाट, एकदम जुनीशी.
ए चुकला तो हुकला असं ही वाट.
हा चुकला तर हुकला अशीच वाट आहे. चालतोय, चालायला जमत नाही आपण. इकडून इकडून तिकडून उड्या उड्या मारत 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 चाललोय. ह्याला घाबरलो, इथं चोपई गेली, चोपई. मला वाटलं साप गेला, तर घाबरलो मी.
कैऱ्या लागल्या पण छोटे.
हातात आली माझी. पप्पू म्हणतो इथं वरती कैऱ्या लागल्यात, बघूया कुठं कैऱ्या लागल्यात.
अरे छोटे
इथं आंब्याचं झाड आहे पण अजून कैऱ्या कुठे दिसत नाही एवढ्या मोठ्या मोठ्या.
खाली पडल्या ते दाखवूया.
हो हो
खाली पडल्यात,
या काय
पडलेल्या आहेत कैऱ्या, पण छोट्या आहेत त्या.
हे छोटे
बाबा
कडे चाललोय.
कलबेच्या काळात
हा एका प्रकारचा जुना वाडा आहे,
जुन्या जमान्यातला
जुन्या काळातला जुना वाडा आहे. इथं असा आहे वाडा आहे, वाडा
वाडा आहे की घर आहे? वाडा आहे हो.
तुम्ही बघू शकता चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे.
असं इथं. हा बघा, इथं असं दोन असे बांबूला खांबे रवायचे आणि इथं इथं गाय मारायचे असा.
खांबे होते जिथे प्रथमेश फेपडेसारखे मोठे मोठे बैल इथं बांधायचे. आता तुम्हाला दाखवतो आमचं मंदिर जुनं.
वरती देव आहे.
ठोका ठोका.
हे बघा, बघा, हे बघा, इथनं अशी इथून असं पाणी जातं, वाड्यातलं पाणी डायरेक्ट असं इकडून.
ठोका नको, एकदम पद्धतशीर काम केलेलं आहे.
पद्धतशीर काम आहे बघा.
म्हणजे जुन्या काळात हे इंजिनियर होते हे आपल्याला समजतंय.
जुन्या काळातले इंजिनियर आर्किटेक्ट कसे बघायत, अजून पण
आर्किटेक्ट आर्किटेक्ट
हे बघ, इथे बंद आहे.
त्याचे अस्तित्व आहेत पूर्ण तरी.
आपण असे प्रेरणा घेऊ शकतो जुन्या काळातल्या.
बघा हाय नमस्कार.
Welcome guys back to my blog.
हाय करा सगळ्यांनी, हाय करा,
हाय हाय हाय
Hi guys.
हाय हाय हाय.
गाडी येते पाठवून बाजूला व्हा.
भाई हे निघाले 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 गावडे.
केलं निघाले नाचायला कोकणाला.
ते मुरदांग मुरदून घेऊन निघाले, मुरदून घेऊन ते मुरदून घेऊन निघाले आणि आम्ही आता चाललोय मागून. हे बघा हे आमचे खेले. आत्ताच आमची इथं दुर्गावाडी झाले. कमीत कमी किती तासांनी झाली? दोन अडीच तासांनी झाली आमची दुर्गावाडी. आता आम्ही चाललोय परत गुरवाडीत. गुरवाडीत म्हणजे खोताकडं, खोताकडं ना रे, हा खोताकडे चाललोय.
असं विचार करतो स्वतःकडे रे.
हा खोताकडे नाही, खोताकडे, हा बाबा खोताकडे
मग विचारणं गरजेचं आहे ना, सगळ्यांना इन्फॉर्म
हा, मी
विचारणं गरजेचं आहे.
झालं पाहिजे.
आत्ताच दुर्गावाडीतून गुरुवाडीत स्वतःकडे जेवायला जातोय.
खोताकडे चाललोय आणि हे आमचे खेले आहेत, हे बघा हे बघा. आणि आमच्याकडे डबे आले, डबेवाले आहेत
आता थोड्या वेळाने डब्यात काय आहे ते बघू,
आस्वाद घेऊ.
माग.
आस्वाद घेऊ.
हा आज वार बरोबर नाही आहे काय?
आज वार पण बरोबर नाही आहे.
फोटो फोटो काढूया नंतर, थांबा जरा.
काय मी मला फोटो काढला ना.
सावका सावका शांतपणे.
इथे जरा फनी व्हिडिओ चालू आहे.
फनी व्हिडिओ चालू आहे. सगळे फनी फनीच आहेत आमच्या इथं, सर्व फनीच आहेत असं बोलायला गेलं तर. आता भेटूया नंतर. आता चाललोय आता आता चालल्यानंतर जरा.
आता मोठी माणसं येत आहेत, आता लवकरच त्यांचं आगमन होणार आहे आमच्या व्हिडिओ मध्ये.
हाय गाईज, आता आम्ही आलोय तेलेवाडीत ना इकडे.
नाही गाईज,
तेलेवाडीत कुठे आलो सानेजवळ. आणि तुम्हाला आता इथं खेळे दाखवतो. हे बघा, इथं खेळे बसलेत.
सकाळी किती होते आणि आता किती आहेत?
झालेत आता अर्धे तेलेवाडीत आहेत, अर्धे आम्ही इथे आहे. आता झालं की आम्ही येऊ इकडे.
हे बघा, हे बघा, मी इकडे आहे.
इथं थांबलो, इथं पाणी प्यायला थांबलो होतो. इकडे सगळे आहेत खेले. हे आमचे स्थान आणि आमचं इथं शिमगा होतो इथं. नंतर पुढल्या ब्लॉगला दिसेलच आम्ही सहानेजवळ शिमगाला
असा झालाय की तो त्याला उचलून न्यायची पाता यायची. घरी झोपले.
भेटू शिमग्याला इथेच याच ठिकाणी
मी कधी आलो? मग दुपारी आलो.
चौदा तारखेला. चौदा तारखेला ना, चौदा तारखेला इथंच भेटू शिमग्याला. तुम्हाला दाखवू सर्व ब्लॉग पूर्ण.
जागा बघून ठेवा बघा, ही असं ही आपली कमानी आहे
जागा बघून ठेवा. इथं तर कमानी आहे आपली पूर्ण.
ही जागा. आता ही बघा तुम्ही, ही बघून ठेवा जागा. ही आता थोड्या दिवसात बदलणार आहे पूर्ण.
हे बघा, इथं इथं आता स्टेज वगैरे बांधायला सुरुवात केली आहे, तर करतील मग आम्हाला दिसेल तुम्हाला. Bye bye. देवाच्या दगडी
हाय गाईस, तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललोय देवाच्या दगडीवरती.
देवाची
तुम्हाला पण दाखवतो थोड्याच वेळात देवाची दगड आमची आहे कुठं ती. हा बघा साहिल चालवतोय गाडी. आम्ही आता चाललोय. हा बघा रस्ता बघा तुम्ही,
मुंबई गोवा हायवे.
मुंबई गोवा हायवे बोलतात. आता मस्त काम चाललेलं आहे. काम जरा आता जोरातच चाललंय. ते बघा समोरून जेसीबी वगैरे येत आहेत. तुम्हाला दिसेल काय माहिती नाही, इथून कॅमेऱ्यात नीट दिसणार नाही. इथं सनसेट बघा तुम्ही, सनसेट असं एकदम रम्य असं वातावरण आहे कोकणातलं संध्याकाळचं.
थोडं
ही अशी बाजूला नदी काठेने रस्ता चाललाय. हे इथं आमच्या देवाच्या दगडावर आता दिसतील झालंच, थांबा तुम्ही.
देवाच्या नको, देवाची दगड दाखव.
काय आमची देवाची दगड,
हे बघा देवाची.
ते आमची देवाची दगड.
चला काय आम्ही आता नंतर भेटूया.
हाय गायस, आत्ता आम्ही आलो दगडा देवाच्या दगडीजवळ आणि हा इथं आहे काल्या आमचा आणि हा इथं शंतनू आहे आणि बाकीचे खेळे आहेत खाली, तुम्हाला दिसणार नाही कारण का कालोख खूप झाला आहे.
संपूर्ण
वाजलेत आता, आता किती वाजलेत? सात साडेसात वाजलेत, साडेसात वाजलेत. आणि मग आठ वाजेपर्यंत तरी, आठ नऊ वाजेपर्यंत तरी आम्ही घरी जाऊ. घरी झाल्यानंतर आम्ही मग आवरून बिवरून मग खाली आट्यापाट्या खेळायला जाऊ. आट्यापाट्या खेळायला होलीला आग लावताना आम्ही एक खेळ खेळतो आट्यापाट्या, ते खेळायला जाऊ. नंतर भेटू तुम्हाला उद्याच्या ब्लॉकमध्ये.
बेटा बेटा किती
उद्या आमच्या वाडीत नमन असायचं आहे परत असंच फिरते खेळे.
परत
परत उद्या भेटूच. Bye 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 कर, बाय बाय कर.
बाय.
Bye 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 bye.